अकोल्यात अवैध धंद्यांवरती कारवाई करण्यासाठी पोलीस वेगवेगळ्या ठिकाणी छापे घालत आहे. कोट्यवधी रुपयांचा गुटखा पकडल्यानंतर अशी गुटखा विक्री मात्र होताना दिसते. त्याचप्रमाणे अवैध दारू विक्री यावरती पोलिसांनी आतापर्यंत अनेक छापे घालून अनेक व्यक्तींवरती गुन्हे दाखल केले आहेत. परंतु या अवैध व्यावसायिकांना मात्र कोणताही धाक राहिलेला दिसत नाही. आज गटारी अमावस्या असल्यामुळे तळीराम दारूच्या शोधात आहेत. लिंगदेव येथे एक अवैध दारू विक्री व्यवसाय करणाऱ्या व्यक्तीच्या घरावरती महिलांनी धाड घातली. मोठ्या प्रमाणात दारूच्या बाटल्या व दुकानांमध्ये फोडतोड करून प्रशासनाचं लक्ष वेधलंय. त्या ठिकाणी अवैध व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकाला देखील या महिलांनी बेदम चोप दिला आहे. यामुळे अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत. Swarajya Maza साठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.
आम्ही काय असे घाबरणारा माणसं नाही, आम्हाला
त्रास असा उतरेल झाला.
15,000 रुपये उधारी मी माझ्या लग्नाचं कर्ज फेडते आणि हो इकडे या बाळू आडावाला आणून देतो, सर्जाला आणून देतो. माझ्याकडे रुपया सुद्धा नाही. मी महापुरच्या लग्नाचं कर्ज फेडते, दर दिवस कामाला जातो.
पोरं सोरं जगवायची तर चालू ठेवायचं वाटतं.
आमची लेकरं बाळा जागवा. आम्ही
पोरांची काळजी करायची ना, आमच्या पोरांची नाही का? त्यांच्या पोरांना
एक एक जण बोला, एक एक जण बोला, म्हणजे ते व्यवस्थित येईल.
आणि मला खरं म्हणजे न्याय पाहिजेच, कारण की माझ्या नवऱ्यानं मला लय वैताग दिलाय. 3000 रुपये घरात ठेवले, रोजचे 500-500 रुपये घेऊन गेला. काल घर उचाकला तर रुपया ठेवला नाही त्यानं घरात. तेव्हा मला ही दारू बंद झालीच पाहिजे.
ए, बाटल्या फोडू नका रे.
रस्त्यात नका फोडू.
म्हणे ना भरेल बाटल्या दाखवा म्हणा, चला आणलंय.
ए, बाजूला सरका.
आज जी तुम्ही रेड का केली, कशामुळे केली तुम्ही?
दारू बंदी झालीच पाहिजे.
बर.
दारू बंदी झालीच पाहिजे.
कुठं दिसली नाही पाहिजे.
कुठं दिसली नाही पाहिजे.
सध्याच्या खांडी सुद्धा दिसली नाही पाहिजे. कुठं जाऊ द्या, कुठं बी सुद्धा
टेन्शन बसतोय. काय बाटलंय?
बाटल्या सापडल्या आम्हाला.
खाली होत, खाली होत, खाली होत.
भरेल बाटल्या सापडल्या आम्हाला या. एवढे भरेल बाटल्या सापडल्या आम्हाला.
चला, याच्या घरात लाईव्ह सापडलं.
म्हणजे गाडी साईडला लावा ना, मध्ये घालतो. पूर्ण गली झाला पाहिजे बरं का.
हा, चालेल.
चपाती नाही, काही नाही, मग बायका आम्हाला भाकर सुद्धा भेटत
न्याय नसेल देते तर उद्या लगेच गावाच्या इशीला फाशी आणि सांभाळा आमचे नवरे आणि पोरं.
सांभाळायला
आणि चला पुढच्या द्यायच्या.
सारखं चांगलं.
बेवड्यांनी कळवलं म्हणून तर या आई घाले सगळे फरार झाले.
लावून पळाले पार चोरावानी परत.
आधी खबर नसती आली ना.
नाही गपचीप काम करायला होतं, पण तरी माहीत झालं.
तुम्ही एक जण बोला ना.